नमस्कार. आमदार रोहित पवारांची आज पुन्हा ईडीची चौकशी. शरद पवार गटाकडून सर्व शासकीय कार्यालयासमोर घंटानाद. आताची सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांची आज पुन्हा ईडी चौकशी होणार आहे. कथित बारामती ॲग्रो घोटाळ्याची चौकशी करण्यात आली तर शरद पवार गट चौकशीसाठी विरोधात आज आंदोलन करण्यात येणार आहे. चोवीस जानेवारीलाही रोहित पवारांची ईडीकडून तब्बल अकरा तास चौकशी करण्यात आली होती. पंचवीस हजार कोटींच्या महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळ्याशी संबंधित मनी लँडिंग प्रकरणी ईडीने आमदार रोहित पवारांची तब्बल अकरा तास चौकशी केली. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने या प्रकरणात दाखल केलेल्या गुन्ह्याच्या आधारे ईडीने ई सी आय आर दाखल करून चौकशी सुरू केली. हे प्रकरण आहे दोन हजार एकोणीस सालचं. उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पोलिसांनी अज्ञात माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि बँक संचालक विरुद्ध पंचवीस हजार कोटी रुपयांचे नुकसान केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केला. प्रकरण नंतर ई ओ डब्ल्यू कडे वर्ग करण्यात आले, पण सत्ता परिवर्तन झालं आणि राज्यात महाविकास आघाडी सरकार आलं. त्यानंतर मुंबई पोलिसांनी दोन हजार वीस साली पहिली क्लोजर अहवाल सादर करत अजित पवार आणि इतर नेत्यांना क्लीन चिट दिली. नंतर दोन हजार बावीस मध्ये महायुतीचं सरकार आलं आणि पोलिसांनी केस पुन्हा उघडण्यासाठी अर्ज दाखल केला. तर रोहित पवार यांना ईडीकडून चौकशी करण्यात येणार आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.